बदलापूर शहरातून एक खूपच प्रेरणादायी बातमी समोर येत आहे. येथील उत्साही आणि लोकप्रिय सूरदास पाटील यांनी आपला वाढदिवस अत्यंत साधेपणाने पण सामाजिक बांधिलकी जपत साजरा केला. वाढदिवसानिमित्त सूरदास पाटील यांना विविध क्षेत्रातील मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या, पण त्यांच्यासाठी सर्वात खास क्षण ठरला तो म्हणजे शंभर ज्येष्ठ नागरिकांनी एकत्र येऊन दिलेलं त्यांना एक सरप्राईज. केवळ शुभेच्छा स्वीकारण्यावरच न थांबता पाटील यांनी कुटुंबासह बदलापूर नगरपालिकेच्या बेघर वस्तीत भेट दिली व वस्तीत लोकांसाठी ब्लँकेट्स, साबण अशा अनेक आवश्यक वस्तूंचे वाटप केले. तसेच त्यांना स्पेशल जेवण देखील दिले. अशा प्रकारे ज्येष्ठ नागरिकांचा आदर आणि बेघरांप्रती ममत्व दाखवत सूरदास पाटील यांनी आपला वाढदिवस इतर लोकप्रतिनिधींसाठी एक आदर्श ठरवला आहे. वाढदिवसानिमित्त शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे, प्रवीण राऊत, चेतन धुळे, तुषार बेंबलकर आणि बाळाराम कांबरी यांनी विशेष उपस्थिती दाखवली. प्रतिनिधी तनया कुलकर्णीसोबत बदलापूर न्यूज.
नमस्कार, आज आपण बदलापूर येथील श्रीजी हॉल येथील सूरदास पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आले आहोत. तर सकाळी सूरदास पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त एक भव्य कार्यक्रमाचे आयोजन केले गेलेलं. तर असंच आपण सूरदास पाटील यांच्याकडूनच जाणून घेऊया की सकाळी काय कार्यक्रम आयोजन केले गेले. वाढदिवसानिमित्त जो कार्यक्रम आयोजन केला गेलेला तर तो कसा पार पडला?
अ, सकाळपासून विविध क्षेत्रातनं, विविध राजकीय असो, सामाजिक असो, या क्षेत्रातनं बरीचशी मान्यवर मंडळी सकाळपासून येत होती. आणि त्यातच अ, मला अचानक अ, माझ्या ज्येष्ठ नागरिक संघाचा इथून मला कळवण्यात आलं की त्यांनी माझा एक सरप्राईज वाढदिवस ठेवला आहे आणि शंभर ज्येष्ठ नागरिकांनी मिळून माझ्यासाठी एक सरप्रायझिंग पार्टी ठेवली होती आणि तिथे त्यांनी माझा वाढदिवस साजरा केला. अतिशय मला भरभरून आलं होतं की कारण एवढे ज्येष्ठ नागरिक माझ्या वडिलांच्या वयाचे सगळे आहेत आणि त्यांनी प्रत्येकाने कॉन्ट्रीब्यूट करून अ, तिथे सगळं केलं होतं आणि त्यांनी ते माझ्यासाठी एवढा सुंदर असा वाढदिवस माझा साजरा केला. आणि खरंच मला सकाळीच त्या वाढदिवसानिमित्त अ, तो साजरा झाल्यानंतर माझा पूर्ण दिवस एकदम चांगला गेलेला आहे. त्यानंतर आम्ही सर्व कुटुंबीय अ, बदलापूर नगरपालिकेच्या बेघर अ, जिथे लोक राहतात, जिथे ज्यांना घर नाही आहे, अशा ठिकाणी त्या याच्यात गेलो होतो आणि तिथे त्यांना सर्व जे उपस्थित तिथे जे लोक राहतात त्यांना ब्लँकेट्स, त्यांना साबण, टूथपेस्ट, त्यानंतर अ, त्यांच्या सगळ्या जीवना अ, उपयोगी वस्तू यांचा तिथे त्यांना आम्ही अ, वाटप केलं. त्यानंतर त्यांना स्पेशल नॉनव्हेजचं जेवण आज आम्ही माझ्या वाढदिवसानिमित्त तिथल्या लोकांना दिलं होतं आणि तिथल्या लोकांची खरोखर त्यांनी भरभरून शुभेच्छा दिल्या. ही दुसरी गोष्ट झाल्यानंतर आता माझ्या प्रभागातील सर्व नागरिकांनी इथे येऊन आज मला शुभेच्छा दिलेल्या आहेत. मी सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. सर्व ज्येष्ठ नागरिक असतील, सर्व प्रकार म- प्रभागातील महिला असतील आणि सर्व तरुण पुरुष सर्व असतील, सगळ्यांचं मी खूप खूप आभार व्यक्त करतो की माझ्या वाढदिवसानिमित्त आपण इथे आलात आणि मला ज्या शुभेच्छा दिल्या त्याबद्दल धन्यवाद.
खूप.